कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संत तुकाराम महाराजांचे समकालीन आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे भक्तिभावात प्रस्थान झालं. या पालखी सोहळ्याचं हे तिसरं वर्ष असून यावेळी सुमारे 3000 महिला पुरुष वारकरी यात सहभागी झाले. सकाळी संत शेख मोहम्मद महाराज मंदिरातून पालखी भक्तिमय वातावरणात निघाली. शहराला प्रदक्षिणा घालत ठिकठिकाणी रांगोळ्या आणि पुष्पहार अर्पण करत भाविकांनी पालखीचं स्वागत केलं. श्रीराम मंदिराजवळ पालखीतील अश्व आणि माऊलीचा भव्य रिंगण सोहळा पार पडला. ही पालखी 10 ठिकाणी मुक्काम करून येत्या 7 जुलै रोजी पंढरपूरला दाखल होणार आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले संत शेख मोहम्मद महाराजांच्या पालखी सोहळ्याला विशेष धार्मिक आणि सामाजिक महत्त्व असून प्रत्येक गावात वारकरी विविध उपक्रमांनी पालखीचं स्वागत करतात.
श्रीगोंदा पंचक्रोशीचं ग्रामदैवत, श्रीगोंद्याचं भूषण, तुकाराम महाराजांचे समकालीन संत महानुभूती संत शेख मोहम्मद महाराज, योगी पुरुष, ज्ञानेश्वरानंतर संजीवन समाधी असणारे शेख मोहम्मद महाराज श्रीगोंद्यामध्ये वास्तव्य करून सपत्निक त्यांनी श्रीगोंद्या शहरातून समाधी घेतली. इथे चार संत प्रल्हाद महाराज महापुरुष, रावळ महाराज, गोदड महाराज आणि सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज चार समकालीन आहेत. तीन हिंदू कुळीत आहेत, परंतु सद्गुरू शेख मोहम्मद महाराज मुस्लिम कुळीत जन्माला येऊन त्यांनी हिंदू धर्माचा प्रसार केला. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक त्याला तिथं जगभर संबोधलं जातं. वारकरी संप्रदायाने त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचन, शेख मोहम्मदांचं एवढं मोठं साहित्य आपल्याकडे आहे की त्याचा जो आम्ही 4-6 ग्रंथ प्रकाशित केलेले आहेत. अनुषंगाने 2-3 वर्षापूर्वी अशीच म्हणजे आम्ही राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील इथे भेदाभेद नाही केलं, कारण सर्व धर्मियांचं ग्रामदैवत आहे. एकत्र बसून 3 वर्षापूर्वी पालखी पहिला सोहळा सुरू केला. आता हे तिसरं वर्ष आहे. हे करत असताना गावातील आम्ही राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधव सर्व लोक मनोभावे सहकार्य करतात, सेवा देतात. आणि आज हा मालकांचा रथ झाला एवढा मोठा, त्याला गावातील लोकांनी नेल्या. आज माझी जी बैलजोडी आहे जे तुकाराम महाराजांच्या पालखीला खांदावून इथं आलेले आहे सागर टिळेकर धायरीचे आणि त्यांचे सहकारी आमचे बोधके साहेब, बैलगाडा शर्यतीत म्हणजे महाराष्ट्रभर नाव आहे की आपल्या सरकारने बैलगाडा शर्यती बंद केल्या होत्या, त्याप्रमाणे हा सुप्रीम कोर्टातून आणलेला माणूस आमचा बोधके साहेब इथे आहे. त्यांचं एवढं प्रेम महाराज आहे की ते आत्तापर्यंत कुठलाही रुपया न घेता आमच्याकडनं कुठला यात्रा श्रीफळसुद्धा घेत नाहीत. म्हणून मला तिसरं वर्ष त्यांची 4 बैल, त्यावर असणारे 25 मुलं, बैलांचं कुठलंही आमच्याकडनं स्वीकारत नाही. आता असाच आता यावर्षी नगारा गाडी वैकुंठवासी आमदार अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ त्यांची मुलं आमदार संग्राम जगताप आणि सचिन भाऊ जगताप यांनी नगारा गाडी आम्हाला दिलेली आहे यात्रा पालखी सोहळ्यासाठी. तसेच तालुक्यातील आणखी सर्व लोक मनोभावी इथे येऊन सेवा करतात, इथे कुठलाही भेदाभेद नाही. पण आता आज प्रस्थान झालेला आहे. आजचा मुक्काम तेडगाव इथे होईल, उद्याचा मुक्काम आमचा खेड इथे होईल, तिसरा मुक्काम तर भिगवणमध्ये होईल, चौथा मुक्काम पळसदेवमध्ये होईल पुणे जिल्ह्यात, पाचवा मुक्काम इंदापूरला होईल, सहावा मुक्काम पुणे जिल्ह्यात बावड्याला होईल, सातवा मुक्काम अकलूजच्या पुढे वेळापूर आहे तिथं होईल, त्याच्या पुढे शेवटी आठव्या मुक्कामी पालखी आमची नवव्या मुक्कामी पंढरपुरात दाखल होईल. पंढरपुरात दाखल्यानंतर वाखरी या ठिकाणी जे आम्ही 2 वर्ष रस्त्यानं संत भेटीला म्हणतो तुकाराम महाराजांची, पहिल्या वर्षी आम्ही पिराची गुरवली या ठिकाणी झाली होती, गेल्या वर्षी इंदापूरमध्ये झाली. पण यंदा असं ठरलं की वाखरीमध्ये माऊलींची पालखी असते, तुकोबांची माऊली असते, मुक्ताईंची माऊली असते, सगळ्या तिथे संत भेट. यावर्षी संत भेट वाखरीत. वारकऱ्यांसाठी इथनं आता आमच्याकडे काही वाहनं आहेत आणि त्यांच्यासाठी आपण त्यांचा जर वाटचाल करताना एक त्यांचं सामान असावं त्यासाठी चमन दिलेले लोकांनी, म्हणजे लोकांनी डोनरने दिलेलं, आपण नाही. किंवा रस्त्याने जाताना जिथं मुक्कामा ठिकाण आहे त्या ठिकाणी आमच्या डॉक्टरांची टीम रोज संध्याकाळी येते, कुणाला काही कमी पडलं. त्यानंतर बुवा सकाळचे चहा नाश्ताच्या दुपारच्या पण प्रत्येक ठिकाणी कार्यालय आहे, मुक्कामा ठिकाणी कार्यालय आहे. दुसरी सुविधा असं की ज्या गावात आम्ही वारकऱ्यांसाठी ज्या गावात मुक्काम आहे तिथले सरपंच असतील किंवा कोणी पुढारी असतील त्यांच्या गाठी घेऊन त्यांना पत्र दिलं की बुवा यावर्षी अगोदर पाऊस झालेला आहे, तेव्हा मच्छरचं प्रमाण जास्त आहे, 2-3 वर्षापूर्वी आपल्याकडे कोरोनाचं सावट आलेलं होतं, रोगराईचं, तुमच्यासाठी तुम्ही काय ज्या उपाययोजना करता ते करा. त्यानंतर आपण स्वतः एक यात्रा उत्सव कमिटी, पालखी सोहळा कमिटीने एक ते औषध मशीन आहे, फवारा मशीन आहे, ते आपण आणलेलं आहे, त्यालाही आम्हाला लोन मिळालं आहे.
किती वारकरी सहभागी झाले आहेत?
या वारकऱ्यांचा त्या जवळजवळ 2,500 ते 2,750 हजार वारकरी आता आहे.
सगळीकडे ज्यावेळेस पालख्या निघायला लागल्या त्यावेळेस शेख बाबांच्या नावाने आपले निघावं अशा प्रकारची चर्चा झाली. पूर्वी इथून जातच होते, हे जे आता वारकरी आहेत त्यातले निम्म्याच्या पुढे वारकरी दुसऱ्या दिंड्यात जात होते. या श्रीगोंद्यामधून 30-40 दिंड्या बाहेर जातात, बाहेरून येताना इथून जातात. आणि स्वतः श्रीगोंद्यामध्ये प्रॉपर श्रीगोंद्यामध्ये 155 दिंड्या आहेत सगळ्या. मोठीच आहे, कारण माऊलीच्या नावाने वारी निघते, त्यामुळे ती वारी महाराष्ट्रातले सगळे लोक येतात. आता इथं फक्त श्रीगोंदाने काही गावात जातात. माऊलीच्या वारीमध्ये पूर्ण महाराष्ट्र.
या पालखी सोहळ्यामध्ये स्थानिक नागरिकांसह नेते, अधिकारी, नगरसेवक, वारकरी संप्रदायाचं मोठं योगदान असून प्रत्येक गावात उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जात आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष गोपाळ मोठे पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत, तर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनीही सहभाग नोंदवून पालखीचा आनंद घेतला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.